या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. ओम श्री कुलदेवे नमः. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय delhikar marathi. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपल्या घरातील महिलांनी कुलदेवीची करण्याची एक महत्त्वाची सेवा सांगणार आहे. त्याचबरोबर महिलांनी कुलदेवीला या ठराविक दिवशी कोणती वस्तू अर्पण केली पाहिजे ते सुद्धा सांगणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण पहा, खूप महत्त्वाचा आहे. आणि पहिल्यांदा मी जो काही श्लोक म्हणाली तर त्याचा अर्थ असा होता की आपली जी कुळस्वामिनी आहे ती जणू काही आपल्या कुळाची आई आहे, म्हणून मातृरूपेण संस्थिता हा उल्लेख केलेला आहे. नाहीतर मग या देवी सर्व भूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, त्याचबरोबर बरेचसे शब्द या श्लोकामध्ये ॲड करून आपण तो श्लोक म्हणू शकतो. पण खास कुलदेवी आपली आई आहे म्हणून मी मातृरूपेण संस्थिता हा शब्द त्यामध्ये ॲड केलेला आहे. म्हणजे हा जो श्लोक आहे तो आपण बऱ्याच प्रकारे म्हणू शकतो. तुम्ही ही माहिती पूर्ण ऐका म्हणजे तुम्हाला योग्य पद्धतीने समजेल. आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये आपापल्या कुलदेवीचं नाव लिहायला विसरू नका, कारण तुमची कुलदेवी कोणतीही असेल तरी तुम्ही याच पद्धतीने तिची सेवा करू शकता. सुरुवातीला मी तुम्हाला ते दिवस किंवा ते वार सांगते, जेणेकरून त्या त्या दिवशी तुम्हाला कुलदेवीची ही सेवा करता येईल. एकतर तुम्ही मंगळवारी किंवा शुक्रवारी ही सेवा करू शकता किंवा पौर्णिमेला, नाहीतर मग अष्टमीच्या दिवशी ही सेवा तुम्हाला करता येईल. आता ज्यांनी मंगळवारचा दिवस निवडला की मंगळवारी मला शक्य होणार आहे तर त्यांनी दर मंगळवारी ही सेवा करायची. ज्यांनी शुक्रवारचा दिवस निवडला त्यांनी दर शुक्रवारी ही सेवा करायची. आता महिन्यामध्ये एक वार साधारणतः चार वेळेला येतो, त्यामुळे मंगळवार किंवा शुक्रवारचा दिवस ज्यांनी ज्यांनी निवडलेला असेल त्यांच्याकडून महिन्यात साधारणतः चार वेळेला ही सेवा होईल. मध्ये एखाद्या मंगळवारी किंवा शुक्रवारी तुम्हाला मासिक धर्म, सूतक यासारख्या अडचणी असतील तर मग अर्थातच तुम्ही तो दिवस सोडून द्यायचा आहे आणि मग महिन्यात तुमचे जेवढे मंगळवार होतील कि किंवा जेवढे शुक्रवार होतील तेवढे तुम्ही करू शकता. आणि असं तुम्ही प्रत्येक महिन्यात मग तुमचं रुटीन चालू ठेवायचं आहे. ज्यांनी पौर्णिमेचा दिवस निवडला त्यांची पौर्णिमेला म्हणजे दर महिन्याला एकदाच ही सेवा घडेल. आणि ज्यांनी अष्टमीचा दिवस निवडला तर अष्टमी दोन येतात, एक येते पौर्णिमेच्या अगोदर आणि एक येते अमावस्येच्या अगोदर, म्हणजे शुक्ल पक्षामध्ये एक आणि कृष्ण पक्षामध्ये एक. तर दर महिन्याला त्यांच्याकडून दोनदा ही सेवा घडेल. तर मग तुम्ही ठरवायचं आहे तुम्हाला नक्की कोणता दिवस निवडायचा. सेवेसाठी दिलेल्या योग्य दिवसांपैकी जो दिवस तुम्ही निवडलेला असेल त्याच्या आदल्या दिवशी संध्याकाळी जेव्हा तुम्ही देवपूजा करतात किंवा देवाची दिवाबत्ती करतात ती झाल्यावर तुम्हाला एक पाणी बनवून ठेवायचं आहे. उदाहरणार्थ तुम्ही मंगळवारचा दिवस निवडला तर तुम्हाला सोमवारच्या संध्याकाळी देवपूजा झाल्यावर हे पाणी बनवता येईल. त्यासाठी तुम्हाला चांदीचं, तांब्याचं किंवा पितळेचं भांडं वापरता येईल. इथे मी पितळेचा तांब्या घेतलेला आहे. शक्यतो चांदीची भांडी कमी जणांकडे असतील, पण तांब्या पितळेची भांडी जवळपास आपल्या प्रत्येकाच्या घरी असतात. तर मग त्यापैकी एखादं भांडं तुम्ही घ्या. म्हणजे आता इथे मी तांब्या घेतलेला आहे, तर त्यामध्ये सुरुवातीला स्वच्छ पाणी भरलं, त्यानंतर दोन कापूरवड्यांची पावडर टाकली अगदी बारीक करून, चमच्याने सुद्धा कापूरवड्या अगदी बारीक बारीक म्हणजे पावडर स्वरूपात होऊ शकतात.
त्यानंतर एक चमचाभर कुंकू टाकलं आणि थोडंसं गुलाब पाणी टाकलं. गुलाब पाणी फक्त आपण सुगंधासाठी वापरतो, त्यामुळे तुमच्याकडे असल्यास तुम्ही ते वापरा, नसेल तर फक्त कापूरवडी आणि कुंकू टाकलं तरीसुद्धा चालेल. म्हणजे हे पाणी आपल्याला बनवून झाकून ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर पूजेसाठी वापरायचं आहे. आता हे पाणी जे आहे ते तुम्ही एकदमच जास्तसुद्धा बनवून ठेवू शकता. मी नेहमी बनवून ठेवते आणि बाटलीमध्ये भरून ठेवते, जेणेकरून मला ज्या दिवशी सेवा करायची असेल त्या दिवशी मग ते पाणी घेऊन मला सेवा करणं सोपं जातं. आणि तुम्ही जर ते बनवून ठेवलं तर एखाद्या बाटलीमध्ये साठवून ठेवू शकता. काचेची बाटली असेल किंवा मग बऱ्याच जणांकडे आजकाल तांब्या पितळेच्या सुद्धा त्या बाटल्या भेटतात, म्हणजे कोटिंग असतं तसं, किंवा मग आपली साधी पाणी पिण्याची प्लॅस्टिकची बॉटल असते ती घेतली तरीसुद्धा चालतं. फक्त पाणी अशा ठिकाणी ठेवा की सुतकात वगैरे तुमच्याकडून त्याला हात लागणार नाही, मासिक धर्मात वगैरे. किंवा मग तुम्ही जर ते उघडंच कुठेतरी ठेवलं, बाटली एकदम देवघराजवळ ठेवली आणि तुमच्या घरामध्ये लहान मुलं असतील तर ते पाणी ते पिऊन पण बघू शकता. त्यामुळे काळजीपूर्वक ते पाणी म्हणजे साठव साठवून ठेवण्यासाठी तुम्हाला बनवायचं असेल तर मग योग्य काळजी घेऊन तुम्ही ते ठेवा, नाहीतर मग सोपी गोष्ट ही आहे, प्रत्येक वेळा पूजेच्या आदल्या दिवशी तुम्ही ते पाणी जेवढं पाहिजे तेवढं बनवून ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी देवपूजेसाठी ते वापरायचं. ज्या दिवशी तुम्हाला ही पूजा करायची आहे त्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर ही पूजा तुमच्याकडून झाली पाहिजे. आणि ज्यांना अगदीच ब्रह्ममुहूर्तावर करणं शक्य होणार नाही त्यांनी पहाटेची वेळ निवडली तरीसुद्धा चालतं. पण ब्रह्ममुहूर्त ज्याच्या नावातच सगळं आलं की ब्रह्माजींची ती वेळ असते आणि त्यावेळेस आपण आपलं मन अगदी एकाग्र करू शकतो आणि अर्थात आपल्या घरातलं त्यावेळेस कुणीही उठलेलं नसतं, तर तुम्हाला यापेक्षा शांततेची वेळ कोणतीही मिळणार नाही. आणि ब्रह्ममुहूर्तावर बऱ्याचशा गोष्टी केल्या जातात. बरेच जण आपल्या चांगल्या गोष्टींची किंवा चांगल्या सवयींची सुरुवातसुद्धा ब्रह्ममुहूर्तावर उठून वगैरे करतात. तर मग तुम्हाला या मुहूर्तावर पूजा करायला मिळालं तर यापेक्षा सुख कोणतंच नाही आणि त्यामुळे तुम्हाला कुलदेवीचा आशीर्वादसुद्धा प्राप्त होणार आहे. तुम्ही काही ठराविक इच्छा धरूनसुद्धा ही सेवा करणार असाल तर तुमची ती इच्छासुद्धा कुलदेवी नक्कीच पूर्ण करेल, यामध्ये मात्र काही शंका नाही. आता ब्रह्ममुहूर्तावर उठल्यावर तुम्हाला सर्वप्रथम आंघोळ वगैरे करून घ्यायची आहे आणि साडेतीन चार वाजेच्या दरम्यान तुमच्याकडून ही पूजा झाली पाहिजे. तर आंघोळ झाल्यावर सर्वप्रथम तुम्ही ते पाणी घ्यायचं, कुलदेवीची मूर्ती घ्यायची, कुलदेवीला सर्वप्रथम आपल्या साध्या पाण्याने स्नान घालायचं, त्यानंतर आपण जे पाणी तयार करून ठेवलं होतं त्या पाण्याने स्नान घालायचं आणि नंतर देवीची मूर्ती स्वच्छपणे कापडाने पुसून घ्यायची आणि नंतर देवघरामध्ये ती स्थापन करायची. आता इथे आपल्याला कुंकुमार्चन सुद्धा करायचं आहे. आपण पाण्याने जे काही स्नान घातलं म्हणजे कुंकू कापुराच्या पाण्याने जे काही स्नान घातलं ते सुद्धा एक प्रकारचं कुंकुमार्चनच असतं. पण आता जे आपण नेहमीप्रमाणेचं कुंकुमार्चन करणार आहोत त्यामध्ये आपण कोरडं म्हणजे सुकं पावडर स्वरूपातलं कुंकू वापरतो. तर बऱ्याच जणांना कुंकुमार्चनची पद्धत माहिती असेल, बरेच जण नवीन असतील आणि त्यांना माहिती नसेल तर अर्थात मला इथे सविस्तरच सांगावं लागेल. कुळदेवीला आपल्याला जी काही महत्त्वाची वस्तू किंवा गोष्ट अर्पण करायची आहे ती म्हणजे लाल रंगाचं फूल.
देवीला लाल कुंकू असेल, लाल साडी असेल, लाल रंगाचं फूल असेल, या गोष्टी अत्यंत प्रिय असल्यामुळे आपल्याला या सेवा करण्याच्या दिवशी कुलदेवीला एखादं लाल रंगाचं फूल अवश्य अर्पण करायचं आहे. जसं की मी जास्वंदाचं घेतलेलं आहे, तुम्ही गुलाबाचं सुद्धा घेऊ शकता किंवा तुम्हाला जे लाल रंगाचं फूल मिळेल ते तुम्ही अर्पण करायचं आहे. लाल समजा नाहीच मिळालं तर तुम्ही ऋतुमानानुसार जी फुलं उपलब्ध होतात त्यापैकी कोणतंही एक फूल अर्पण करा. देठाची बाजू देवीकडे आणि फुलाची बाजू आपल्याकडून दिसली पाहिजे अशा पद्धतीने फूल वाहायचं. त्यानंतर कुंकू घ्यायचं आणि मृगी मुद्रेने आपल्याला कुंकुमार्चन देवीच्या चरणांपासून मस्तकापर्यंत करायचं आहे. मृगी मुद्रा म्हणजे कोणती? आपल्या उजव्या हाताचं अंगठा, मधलं बोट आणि करंगळी शेजारचं बोट जिला आपण अनामिका म्हणतो, तर या तीन बोटांनी चिमटीमध्ये ते कोरडं कुंकू उचलायचं आणि देवीच्या चरणांपासून मस्तकापर्यंत वाहत जायचं. हे कुंकू वाहत असताना एक मंत्र आपल्याला म्हणायचा आहे जो अत्यंत प्रभावी आहे, तो मी तुम्हाला सांगते आणि स्क्रीनवर सुद्धा देते. मंत्र असा आहे, श्री तुळजाभवानी देवी कुंकुमार्चयामी प्रचोदयात फट स्वाहा. तुमच्या कुलस्वामिनीचं जे नाव असेल ते तुम्ही तुळजाभवानी देवीच्या जागी टाकून तो मंत्र पूर्ण करू शकता. समजा तुमची कुलस्वामिनी महालक्ष्मी आई आहे तर तुम्ही काय म्हणायचं, श्री महालक्ष्मी देवी कुंकुमार्चयामी प्रचोदयात फट स्वाहा. हा मंत्र तुम्हाला वेगळा वाटत असेल पण अतिशय प्रभावी मंत्र आहे, जो ब्रह्ममुहूर्तावर जेव्हा आपण देवीला कुंकुमार्चन करतो तेव्हाच म्हणायचा असतो. नक्की तुम्ही या मंत्राचा वापर करून, म्हणजे हा मंत्र म्हणून तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. अगदी योग्य वेळ असते ब्रह्ममुहूर्ताची वेळ, तुमचं मनसुद्धा शांत झालेलं असतं कारण तुम्ही रात्री झोप काढलेली असते आणि तुमचं मन एकाग्र होण्यासाठी याहून दुसरी कोणतीच वेळ नाही आहे. नक्की म्हणा. आणि कुंकुमार्चन तुम्ही विषम संख्येमध्ये किंवा तुमच्या इच्छेनुसार कितीही वेळा करू शकता, म्हणजे पाच वेळा, सात वेळा, नऊ वेळा, अकरा वेळा किंवा एकशे आठ वेळासुद्धा करू शकता. आणि ते कुंकुमार्चन केलेलं कुंकू आहे ते तुम्ही त्या दिवशी संध्याकाळी, म्हणजे समजा तुम्ही मंगळवार निवडलेला आहे तर त्या दिवशी संध्याकाळी देवीची मूर्ती उचलून घ्या किंवा मग स-, सरळ दुसऱ्या दिवशी, म्हणजे जो दिवस तुम्ही या सेवेसाठी निवडला, ज्या दिवशी तुम्ही सेवा केली तर दुसऱ्या दिवशी ते कुंकू तुम्ही एखाद्या डबीमध्ये भरून ठेवायचं आहे. आणि जोपर्यंत तुम्ही कुंकुमार्चन करत राहतात तोपर्यंत तुमच्या मुखामध्ये सतत तो मंत्र असला पाहिजे. म्हणजे मंत्राने एक प्रकारे ते कुंकूसुद्धा अभिमंत्रित होतं आणि ते कुंकू नंतर तुम्ही एखाद्या डबीत वगैरे भरून ठेवायचं. तुमच्या घरामध्ये जेव्हा कुणाचा वाढदिवस असतो किंवा तुमची लग्नाची ॲनिव्हर्सरी असते, लग्नाचा वाढदिवस असतो किंवा कुणी तुमच्या घरातलं कुठे मुलाखतीसाठी वगैरे चाललं, परीक्षेसाठी चाललं किंवा आपण, अ, रक्षाबंधन असेल, भाऊबीज असेल किंवा बऱ्याच वेळा आपल्या घरातल्या लहान मुलांचं औक्षण करतो काही निमित्ता कारणाने, तर त्या औक्षणासाठी तुम्हाला ते कुंकू वापरता येईल. किंवा तुम्ही दररोज कपाळावर कुंकू लावत असाल, भांगेमध्ये सिंदूर भरत असाल तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला ते कुंकू वापरता येईल. फक्त लक्षात ठेवा, ते कुंकू घरातल्या सदस्यांनी वापरायचं आहे, भले ते महिला असतील किंवा मग पुरुष असतील, काही हरकत नाही, पण आपल्या घरातल्यांव्यतिरिक्त ते कुंकू तुम्हाला इतर कुणालाही वापरायला द्यायचं नाहीये. फक्त आपल्या कुटुंबातल्याच व्यक्तींसाठी तुम्हाला ते कुंकू वापरता येणार आहे.
अशा पद्धतीने तुम्ही देवीची ही कुंकुमार्चन सेवा पार पाडू शकता. जेव्हा तुम्ही देवीला कुंकू आणि कापुराच्या पाण्याने स्नान घालत असतात तेव्हासुद्धा तुम्हाला हा मंत्र म्हणता येईल. आणि नंतर तुम्ही पावडर स्वरूपात कुंकवाने जेव्हा देवीला कुंकुमार्चन करतात तेव्हासुद्धा तुम्हाला हा मंत्र म्हणता येईल. तुमच्या घरामध्ये ज्या काही अडचणी असतील, जे सुख तुम्हाला मिळत नसेल ते सुखसुद्धा या कुलदेवीच्या सेवेने प्राप्त होत असतं आणि अतिशय प्रभावी सेवा आहे. आपल्या घरामध्ये धनधान्याची कमतरता राहत नाही, महिलांना सौभाग्याची प्राप्ती होते, सौभाग्यामध्ये त्यांच्या वृद्धी होते, घरातल्या लोकांना चांगलं आरोग्य मिळतं किंवा त्यांना प्रत्येक कामामध्ये यश मिळतं. कारण आपल्या घरामध्ये आपण आपल्या कुळदेवाची कुळदेवीची जितकी सेवा करू तितकं आपल्यासाठी ते चांगलं असतं, जेणेकरून आपल्या कामांमध्ये कोणत्याही प्रकारची अडचण येत नाही. कारण एक प्रकारे ते आपल्या कुळाचं रक्षण करतात, आपल्या कुळाचे आईवडील म्हणून आपण त्यांची सेवा करत असतो. तर नक्की तुम्ही कुळदेवीची सेवा करा. आणि महिलांनीच ही सेवा का करायची आहे, कारण देवीची सेवा आहे तर पुरुषही करू शकतात, तसं काही नाही, पण आपल्या घरातली जी कुळस्त्री असते तिच्या हाताने जर कुळदेवीची ही सेवा घडली तर ते पूर्ण कुटुंबाला फलदायी ठरतं. त्यामुळे मग मी सांगितलं की महिलांनी ही सेवा नक्की करा. आणि जी वस्तू होती तर तिचंही नाव मी तुम्हाला सांगितलं. तर तुम्हाला फक्त एक लाल रंगाचं फूल देवीला अर्पण करायचं आहे, जे तुम्हाला आता पावसाळा सुरू आहे, म्हणजे आता ही सेवा सांगितली तेव्हा पावसाळ्याचे दिवस सुरू आहे म्हणून म्हटलं. आणि तसंही ऋतुमानानुसार कोणतं ना कोणतं लाल रंगाचं फूल तुम्हाला मिळून जाईल. त्यालाही पर्याय पर्याय सांगितला, लाल नाही मिळालं तर दुसरं कोणतं का होईना एखादं फूल वाहा. आणि कुंकुमार्चन करताना किंवा ही सेवा करताना तुम्हाला देवीला तुपाचाच दिवा लावायचा आहे हे लक्षात असू द्या. त्यामुळे तूप तुम्ही वनस्पती घ्या किंवा गाईचं घ्या, काही हरकत नाही, पण तुपाचा दिवा देवीला लावा आणि एखादं फळ किंवा नैवेद्यसुद्धा देवीला दाखवायला विसरू नका. हवं तर तुमची सकाळ वगैरे झाली, तुमचा स्वयंपाक करताना तुम्ही जो काही नैवेद्य बनवाल नैवेद्य नंतर ठेवा, किंवा मग तुम्हाला एकदम सकाळी काहीतरी गोड ठेवायचं असेल तर साखरसुद्धा ठेवली तरीसुद्धा चालतं. मी फळं ठेवली होती. तुम्ही डाळिंबाचं फळ जर अर्पण केलं तर लाल रंगाचं फूल, लाल रंगाचं कुंकू, लाल फूल, लाल फळ, डाळिंब, तर या सगळ्या लाल गोष्टी जेव्हा आपण देवीला अर्पण करतो आणि लाल कापडावरच देवीला स्थापन करतो तर सगळं अगदी व्यवस्थित जुळून येतं आणि तुम्हालासुद्धा ते बघताना खूप चांगलं वाटतं, तुमचा पूर्ण दिवस प्रसन्न जातो. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जी माहिती दिली ती जर तुम्हाला पटली असेल, आवडली असेल तर नक्की व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. माझी तुम्हाला कोणत्याही व्हिडिओमध्ये अशी बळजबरी नसते की तुम्ही माझ्याप्रमाणेच सगळं करा, पण माझं चॅनल माहिती देण्याचं आहे, त्यामुळे मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओतून वेगवेगळं काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करते आणि ते उगाचच नाही, त्याला पण काहीतरी अर्थ असतो म्हणूनच सांगण्याचा प्रयत्न करते. बाकी तुमची मतं मांडण्याचा तुम्हाला नक्कीच अधिकार आहे. भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच ऐकण्यासाठी आजच आपल्या delhikar marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.